नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी ही जोरदारपणे चालू आहे. त्यात 21 नोव्हेंबर 2025 म्हणजेच काल अर्ज माघारी घेण्याची तारीख होती. त्यामुळे त्यामध्ये अनेक उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे बऱ्यापैकी जे उमेदवार होते हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यात भाजपने आपले शतक पूर्ण केल्याची माहिती देखील समोर मिळालेली आहे. निवडणुकीआधीच भाजपचे 100 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 या दिवशी अर्ज मागे घेण्याची तारीख होती. या दिवशी ही आकडेवारी समोर आलेली आहे. त्यामुळे पूर्ण राज्यामध्ये भाजपचे जे काही सर्व कार्यकर्ते, नेते आहेत, त्यामध्ये सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण देखील बघायला मिळत आहे. आता कोणत्या ठिकाणी किती नगरसेवक भाजपचे निवडून आले याची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. त्यात सर्वात प्रथम आहेत कोकण. तर कोकणामध्ये भाजपचे 4 उमेदवार निवडून आलेले आहेत. सेकंड, दुसरा जो आहे तो आहे आपला उत्तर महाराष्ट्र. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपचे 49 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. 3 नंबर आहेत पश्चिम महाराष्ट्र. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपचे जवळजवळ 41 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यानंतर आहेत मराठवाडा आणि विदर्भ. तर या मराठवाडा आणि विदर्भामध्ये प्रत्येकी 3-3 उमेदवार हे बिनविरोध निवडून आल्याची माहिती अर्ज मागे घेण्याच्या दिवशी समोर आली आहे. त्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा भाजपचा गड म्हणजे भाजप पुन्हा एकदा स्वबळावरती येईल का असे सुद्धा चिन्ह दिसत आहेत. तर बघूया आता निवडणुकीनंतर जो काही रिझल्ट दिसेल तो लोकांच्या समोरच येईल. मात्र आत्ताच भाजपमध्ये आनंदमय वातावरण पसरलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.